हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची तोर भक्ती आवडते देवा, हेची तोर भक्ती आवडते देवा.
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
हेची तोर भक्ती आवडते देवा, हेची तोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
संकल्प माया संसाराची, संकल्प माया संसाराची, ठेविले आनंदे तैसेचे राहावे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे.
हिची थोर भक्ती आवडते देवा, हिची थोर भक्ती आवडते देवा.
हेची तोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
संकल्प माया संकल्प माया संसाराची, ठेविले अनंते तैसेचे राहावे, ठेविले अनंते तैसेचे राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान समाधान समाधान. आ आ आ चित्ती असू द्यावे समाधान समाधान.
टाळी टाळी असंच वाजत राहिलं पाहिजे बरं. इकडच्या गावात आवाज गेला पाहिजे. कीर्तन चालू आहे म्हणून. हा, टाळी टाळी, हा टाळी टाळी टाळी, हा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पंढरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, आर्यव्रत सनातन हिंदू धर्म की.
ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
वा वा, क्या बात है. हेच थोर भक्ती मी कोकण, हेच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, वाहिला उद्वेग दुःखाचे केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. महायोग पीठ तटे भीमरथम वरम पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग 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 करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचिया, संताचिया,
दुसरे चरण संताचिया, संताचिया,
दुसरे चरणा संताचिया, संताचिया. त्यांच्या कृपा, त्यांच्या कृपा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका,
दुसरे चरण संताचिया, संताचिया. त्याच्या कृपा, त्याच्या कृपा दाने कथेचा विचारू, त्याच्या कृपा दाने कथेचा विचारू. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा गुरु प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जयाद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जो जे जयांचे केल्या स्मरण होईल सकल विद्येंच्या अधिकरण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता मस्तक ही पायावरी नया वारकरी संतांचे भजन करा. विठ्ठल
Hello hello hello.
प्रस्तुत प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे. अरे जगाच्या पाठीवर त्यांनी पाचवा वेद म्हणून अभंगाची गाथा निर्माण केली. म्हणजेच की कोण? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा भक्तिपर प्रकरणातील आजच्या आपल्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग आहे. विठ्ठल वेड.
नंतर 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 दादा थोडा आवाज वाढवा आणि थोडा द्या फक्त, बसा बसा नंतर. बघा, अभंग बोलण्यापूर्वी ना काय महाराज परिहार देणं गरजेचं आहे. तो असा आता बाय हो बोलत चला. मी एकाच वाक्यात सांगते, वैष्णवी ताईचं कीर्तन असलं म्हणजे महिला मंडळाला बोलावंच लागतं, बरोबर आहे का नाही? बोलणार का नाही? मग झोपल्या की काय? नाही ना? ओ बाय ओ, तुम्हाला विचार राहिले अर्ध तिकटावाले बोलायचं लाडक्या बहिणी. बघा, मला सांगा, तुमच्या विवरे गावामध्ये किम निमित्तानं आजची कीर्तन रूपी सेवा होते आहे? ओ बाय ओ, हा मग कधी बोलणार मी? गेल्यावर, घरी गेल्यावर. बरं हा बघा, तुमच्या गावामध्ये काय चालू आहे? हा, आणि सप्ताहाचा कितवा दिवस? हा, असे बोलायचं. बघा, आपल्या विवरे गावामध्ये संगीतमय श्री अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन नियोजन अगदी 2 दिवस झाले आपण उत्कृष्ट अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. खास करून त्यांच्या मुखातनं आपण कथेचे श्रवण करतायत आमचे गुरुस्थानी असलेले हरिभक्तपरायण संदीप महाराज. बघा, बाबांच्या मुखातनं आपण कथेचं श्रवण करतायत. असो उत्कृष्ट असे गायनाचार्य मंडळी आमचे ओम महाराज असतील, आमचे हरी महाराज असतील, एखाद्याला तडका फडका फडतील असे आमचे मृदंगाचार्य आमचे अमित महाराज असतील. बघा, त्यांच्याकडचा जेवणाचा प्रोग्राम होता, म्हणजे सकाळचे अन्नदाते असतील ते माऊली महिला गट विवरे, आणि आता संध्याकाळचं जेवणाचा त्यांच्याकडे कार्यक्रम होता.
नाव बदलायचं नाही, नाव बदलायचं नाही. बाळाजी सुखदेव.
ओके, तर बाळाजी सुखदेव, हा त्यांच्याकडचं सकाळचं अन्नदान होतं, सकाळचंच ना संध्याकाळचं, बरं बरं.
सुखदेव गिरीमाने. संध्याकाळ.
तर बघा, उत्कृष्ट अशी माईक सिस्टीम तुमच्या गावामध्ये आहे. दररोज माझ्या कीर्तनाचे कार्यक्रम चालू आहे, आवाज सुद्धा बसलेला आहे, पण तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचं काम आमचे जय भवानी साऊंड अजंदे, बरोबर ना? हा, दादांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानते, सर्वांच्या ठिकाणी आभार मानते. या मुली या ठिकाणी उभे यांच्यासाठी तर एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. हा, मला सांगा महिला मंडळ, तुमचं विवरे गाव केवढं आहे? किती लोकसंख्या असेल विवरे गावाची? आ अंदाजे, अंदाज म्हणजे ठोकायचा ना, किती असेल? हा, कीर्तनाला किती उपस्थित आहे? हा, महाराज, हे वस्तुस्थिती आहे, लक्ष देऊ नका. आज एवढं विवरे गाव तुमच्याच गावाजवळची महाराज आहे. कुठली? हा, काय जास्त लांब आहे का? पण तुमच्या गावामध्ये पहिलाच कीर्तनाचा कार्यक्रम आहे, बरोबर आहे का नाही? सांगायचा मुद्दा हा, आज माझे 200च्या वरती 250 कीर्तन झाले, 8 वर्ष झाले मी कीर्तनाचा प्रोग्राम करते, पण तुमच्याच गावामध्ये आज पहिल्यांदा आले, बरोबर आहे का नाही? तर असं आमचे संजय काका असतील, त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, सांगितलं ताई कीर्तनाची तारीख पाहिजे, म्हटलं काय हरकत नाही. बघा, आज तुमच्या या ठिकाणी मला कीर्तनाची संधी मिळाली आहे, परंतु या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. हे मुलं या ठिकाणी कीर्तनाला बसले, वैष्णवी ताईचं कीर्तन असलं म्हणजे हलायचं नाही, धक्काबुक्क करायचं नाही, बोलायचं नाही. थंडी वाजू राहिली का? नाही ना? हा, ते पण सांगायचं बरं, थंडी वाजू राहिली असेल तर. हे पोरं या ठिकाणी कीर्तनात बसले. हे पोरांनो, चालू कीर्तनात उठून जायचं, उठून गेले तर जाणार नाही ना? हा, आमचे काका या ठिकाणी व्हिडिओ करण्याकरता बसले, त्यांच्या ठिकाणी आभार मानतो. कोणाचं नाव राहिलं का? आता तुम्ही म्हणाल ते बरेच नाव राहिले. तसं जर का सांगायचं झालं तर अर्ध गावच माझं सगाय महाराज, कोण कोणाचं नाव घेणार, बरोबर आहे की नाही? तर बघा, समस्त ग्रामस्थ विवरे कार्यक्रमाच्या संयोजक, आयोजक, नियोजक, टाळकरी, मारकरी, गायक, वादक, विनेकरी, चोपदार, साऊंड सिस्टीम वाला, मातुरकर, पितुरकर, महिला मंडळ, तरुण मंडळ, मित्रमंडळ, सामाजिक, आर्थिक, राजकीय, क्रीडा, कृषी क्षेत्रातील व्यक्तिमत्व, सरपंच, उपसरपंच, तलाठी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी, गावकरी, पंचक्रोशीतील पुढे बसलेले, मागे बसलेले, मध्ये बसलेले, घरी झोपून कीर्तन ऐकणार, दुसऱ्यांच्या चपला घालून येणार, झाले का? उद्या कोणी म्हणायला लोक काय होताई 2 तास कीर्तनाला बसलो पण आमचं नाव घेतलं नाही, म्हणून सर्वांच्या बाराने कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल.